नमस्कार मंडळी, मी हाडले आज फागला. फागला फागला आणि भागला असं आता पूर्वीचे लोक म्हणत काहीतरी, म्हणजे मजे मजेशीर म्हणत आणि मजेशीर भाजी करून खाय. तर ही फागला आम्ही म्हणतो ह्यांका फागला. आणि बाकी खयच्या खयच्या गावांनी जी पद्धत आता हे कर्टूला म्हणतात, कंटोळी म्हणतात किंवा काटेरी काहीतरी, ह्या काट्यापासून म्हणजे काटे काटे असतात ते बघा ह्या फागला. तर ह्याची भाजी ना कवटाच्या भाजीसारखी, जशी बुर्जी आपण करतो बघा कवटाची कांदो खोबरा घालून, तशी या फागलांची मी भाजी करतले आज. तर ही कोकणात आपल्या तशी गावतात, पावसाळ्यात सगळे ranbhaji येतात, तर ते ranbhaji आपण खाऊचे असतात, ते आरोग्याक बरे असतात. तर ह्याची आज करूया बुर्जीसारखी, कवटासारखी, कवटाच्या बुर्जीसारखी भाजी. खोबरा, मस्तपैकी कांदे, ही बघा हिरवी असली ना का अशी असतात, कशी असतात बघा, हिरव्या पांढऱ्या अशी कलरची असतात. आणि पिकली ना काही बघा अशी जातात. ह्या पिकलाला फागाल असा आणि ह्याच्यात बिया असत ना ते बघा अशी लाल भडक झालेले असतात, कारला जसा पिकता त्याची बी असतात तशी. तर हे बिये ना मी सुकवतले आणि रुजत घालतले का ह्याची वेल येतली. अशी चाळ असत ना ती ही पिकी असत, हे बघा. आणि ही बाकीची असत ती बरी असत. असो पण कलर असता, एकाच वेलीची फागला पण ह्याचो असो कलर असा. त्या फागलांचा होता काय तर ह्याची आमटी होणार नाही किंवा बाकी काय होणार नाही, किती कोणी काय करून दाखवला तरी माझा विश्वास नाही. आमका फक्त ह्याची भाजी इतकीच माहिती असता, ती कवटाच्या बुर्जेसारखी भाजी. ही बघा, ही आता मी बारीक कापून घेतले होय ना, तर हे काटे तुम्ही तासून टाकू शकता, पण हे तासून जर काटे टाकले ना तर त्याच्यातली जीवनसत्व असतात ती कमी जातात. म्हणून अशीच्या अशी स्वच्छ धुवून ती बारीक चिरायची, त्याच्यातली बी फक्त काढायची, कवळी असली तरी बी नाही काढला तरी चालता.
आणि फागला असतात ना ती खूप गावतात असो विषय नसता, एखाद्या वेळी ना चार पाचच असतात. आम्ही तर आमच्या लहानपणी ना अशी अशी इतकी झाडू तीन चार फागला कोणतरी म्हणजे पुरुष जे जायत ना मळ्यानी ते घेऊन येत, इतकी फागला हाडून सुद्धा अशी भाजी केलेली घसघशीत आणि ती भाजी चविष्ट जाता. तरी बघा इतकी जून झाली होती, ह्याच्यातली बिया ना ती काढून घेऊ बाई. मी आधी कापून घेते. ही बघा, ही आता बाजाराने शहरांनी सुद्धा बाजारात असतात, मोठे मोठे जे बाजार असतात ना त्या बाजारांनी असतात. कोकणात तर ती असतातच गावठी बाजारांनी, पण मुंबईत आणि पण ही गावतात. आमच्याकडे कोकणात जी ही भाजी आमका गावता ना ती रानभाजी म्हणून ओळखली जाता. ह्याका खत खत लागणार नाही या भाजीक आणि काय करूचाय लागणार नाही. तर हे पावसाबरोबर रानात रुजान येतात आणि त्याची आयती आमका भाजी गावता. तर शहरात तसं नसता, शहरात प्रत्येक भाजीची शेती केली जाता आणि त्या भाजयेंका ना खत खत घातलेला असता, खताशिवाय त्यांचा येणार नाही. कारण कोकणात लागायच्या आधी त्यांचा इल्ला असता आणि बाजारात ता प्रत्येकाक मिळता. तर ह्या तसा नाही असा, ह्याच्यात खरा जीवनसत्व असा. हे बघा, हे असे दोन तुकडे करून घेतले, खायचा असा मधला बियांचा कवाज असताना त्या काढून टाकायचा. आणि हेच बिये ना साफ केलेले असतं ते माडाच्या झाडाखाली ह्याच्या खाली टाकले का ते रुजान येतात. आणि आता कसं झाला, लोक औषधा मारतात रानात, फक्त औषधा मारू जाणत नाही. बाकी आता काजी म्हणा आंबे म्हणा त्या बागेनी जे ह्या असतात ना रान असताना त्याका औषधा मारतात, म्हणून ही असला आता ह्या कमी जायत चाललेला. रस्त्या रस्त्यांका रस्त्याच्या कडेंका दिसता, पण रस्त्याचा का आपण काढूक जाणो ना, बऱ्या जागेतली काढूची असतात. त्याचा पिवळा फुल असता दोडक्याच्या फुलासारख्या. आता भाजी लागाक लागली, घाटी भाजी महाग झाले पहिल्या पावसात, आता सगळे भाजी लागाक लागले आणि त्याच्यात ही रानभाजी. ही बघा अशी बारीक इतकी बारीक अशी कापू होई काय तिची बुर्जेसारखी भाजी जातली. अशी लांब लांब कापून नाही जाऊची, लांब लांब कापून ती तेंडल्याच्या भाजीसारखी दिसतली. म्हणून आपण कापताना ना बारीक कापायची, किसली तरी चालता. ही बघा अशी अशी बारीक कापायची. मी आता ही सगळी कापून घेते, वेळ लागता कापूक.
भाजी करूचे ना तर ते लोखंडी तव्यावर. तर मी आज faglachi bhaji करतलोय लोखंडी तव्यावर. लोखंडी तव्यातली गुणधर्म असतो ते आपल्या शरीराक मिळतात आणि भाजी बरी चविष्ट जाता. मी आता तेल घालते तव्यावर. हे बघा, फागला मी अशी बारीक चिरून घेतलंय. अशी बारीक फागला चिरायची ना तर किसू किसू गई किसणीवर. त्यासाठी भरपूर असो कांदो घेतलाय मी, ओला खोबरा घेतलोय, भाजको मालवणी मसालो घेतलोय आणि हळद, तेल आणि मीठ. इतक्याच या भाजीक लागता. साधी आणि सोपी भाजी असा एकदम. मी आता आधी टाकते याच्यात कांदो. साधी आणि सोपी करूक तर एकदम साधी सोपी आणि खाऊक तर मस्त चविष्ट. भाकरी बरोबर मस्त चार भाकरी खावची या भाजी बरोबर. मी आता या भाजीत घालते मीठ. म्हणजे ती भाजी करतलय ना तसा मी मीठ घालते. कांदो जरा पटकन भाजता मीठ टाकला का. मी आता टाकते हळद. त्याच्यानंतर मालवणी मसालो माझो भाजको, फराळ फराळ आणि काय ना इतक्याच पुरे. फराळ फराळ घालीत बसला का ती भाजी त्याची चव वेगळी होता. मी आता ह्याच्यात घालते ही फागला. तेव्हा नावा होती भाजयेंसारखी, फुलांच्या नावासारखी, भागू सगू अशी. म्हणजे आमच्या लहानपणी मी ऐकलं होती नावा. भाजी खाऊ गेलं काय गो? होय, भाजी होई फागलाची. बिये मी ना पिकलेल्या फागलांचे बी असे चुलीवर ठेवलंय सुकट, चुलीवर सुकतले.
हे भाजी आहे जास्त पाणी घालता कामा नये, थोडं शिंपडो मारू गो पाण्याचो, कारण का उकडा वया एकदमच आपण त्या तेलात करू शकणार ना. तेल असता तर खूप म्हणजे जास्त घातला तर हानिकारक असतात ना मग आपल्या जीवाक. आता थोडासा पाण्याचो हपको मारू. मी आता थोडंसं पाण्याचो हपको मारते, अगदी कमी किंचित असं. आणि ह्याच्यावर मी आता झाकण ठेवते. शिजाने व्यवस्थित शिजली का मग खोबरा घालूया. भाजी बघूया शिजली काय. हा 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 मस्त भाजी झाली आहे. ही भाजी पटकन शिजता उभ्यावर. त्याच्यात आता वला खोबरा घालतोय. भाकरी बरोबर खावाक रेडी. भरपूर असा खोबरा घालू आहे. बघा दिसता काय ना, कवटाच्या बुर्जीसारखी भाजी अशीच असता ना कवटाची भुर्जी आपण करतो ते फोडून कांद्यात घालून. मस्त पटकन भाजी झाली. कितीसो वेळ लागलो, दहा ते पंधरा मिनिटं लागली माका. चुलीवरसून तो उतरूक. या रिकामी चुलीर ठेवतोय. बघा काय सुंदर भाजी झाली. म्हणून म्हणतोय चार भाकरी खा, कोणी सहजच चार भाकरी खायच्या भाकरी भाजी बरोबर. चला तर खाऊया भाकरी बरोबर faglachi bhaji. मस्त अशी faglachi bhaji. येवा तर faglachi bhaji आणि नाचण्याची भाकरी खाऊ बरोबर असा मस्त ठसठशीत मिरची हिरवी. तर कोणा कोणाक faglachi bhaji आवडता ते कमेंट करून सांगा. आणि ही faglachi bhaji आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.